आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आराम हराम आहे या चित्रपटातलं हे गीत लिहिलंय जगदीश खेबुडकर यांनी आणि याला संगीत दिलंय आणि हे स्वतः गायलंय सुद्धा बाबूजींनी, अर्थात सुधीर फडके यांनी. सध्या आपण मोटिवेशन, प्रेरणा वगैरे असे जे शब्द वापरतो, मला असं वाटतं की मराठीतलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात खूप चांगलं मोटिवेशनल गाणं जर कोणतं असेल तर हेच आहे असं मला वाटतं. या गाण्यामध्ये दोन ओळी ज्या आहेत त्या मला खूप भावतात आणि त्या खऱ्यासुद्धा आहेत. प्रत्यक्ष आयुष्यामध्ये याचा आपल्याला अनुभव पदोपदी येतो. तुझं पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवी राने, जा ओलांडून जा सरिता सागरा. खरोखर आपल्याला परमेश्वरानं हे इतकं सुदृढ, सशक्त, निरोगी असं शरीर दिलेलं आहे आणि बुद्धी दिलेली आहे, युक्ती दिलेली आहे. गरज आहे फक्त थोड्याशा धाडसाची, धैर्याची आणि मेहनतीची. जंगलचा राजा सिंह याला सुद्धा, तो राजा असून सुद्धा शिकार करण्यासाठी मेहनत करावी लागते. म्हणून आपण तर माणसं आहोत, त्यामुळे मेहनत करा आणि यश मिळवा. यश नक्की मिळेल. नक्की ऐका हे गाणं.